गोरगरिबांपासून ते श्रीमंतापर्यंत सर्वांच्या इच्छा कसलाही भेदभाव न ठेवता पूर्ण करणारा देव म्हणजे पांडुरंग पंढरपूरचा विठ्ठल रखुमाई यांच्या दर्शनाला आषाढी कार्तिकेला भेटायला जाणं म्हणजे परभणीच. त्यासाठी प्रचंड आत्मविश्वास, देवावरचा विश्वास, वेळेची मॅनेजमेंट, प्रचंड गर्दी व त्यामधून कसलाही लक्झरी सोय नसलेली परंतु मनामध्ये असलेली पांडुरंग भेटीची प्रचंड ओढ, नितांत श्रद्धा आणि त्या श्रद्धेमुळे पायपीट करून केलेली मारामारी म्हणजे पांडुरंगाची वारी. वारीचा अनुभव खरं तर मी नाही सांगू शकत, तो ज्याने त्याने आपापला अनुभवावा, पण मला प्रचंड आत्मसमाधान आणि काहीतरी छान वेगळं केल्याचा अनुभव, आई वडिलांची इच्छा पूर्ण केल्याचा आनंद, स्वतःचा स्टॅमिना अशा बऱ्याचशा गोष्टी अनुभवायला मिळाल्या. या वारीमध्ये गोरगरीब त्याचबरोबर करोडपती एकाच मार्गावरून मिळून मिसळून चालत होते, नाचत होते. कोणाला धापा लागत होत्या तर काही उड्या मारत होते. फुगड्या घालणे, फेर धरणे, रस्त्यावरच्या इतक्या गर्दीमध्ये बसून नाचणे आणि किती किती काय काय कुठून येते एवढी एनर्जी हे त्या हे त्या पांडुरंगालाच माहिती. इथे फक्त एक वैशिष्ट्य मी व तुम्ही नाही तर सगळेच माऊली. वारीच्या नियोजनाबद्दल सांगायचं म्हणजे इतक्या लाखो लोकांचं कसं कसं मॅनेज करतात त्यांची जास्त कल्पना नाही, पण वारीमध्ये पैसे नाहीत किंवा खायचे प्यायचे वांदे होतील हे मात्र शक्य नाही. कोण कोणाची लोक ती अगदी पाण्यापासून ते केळी व इतर फळं, खिचडी, राजगिराचा लाडू, चिक्या म्हणजे पौष्टिक पदार्थ तसेच वेफर्स, अजूनही बऱ्याचशा खायच्या गोष्टी लोक वाटत होते. म्हणण्यापेक्षा या घ्या असा आग्रह करत होते. ठिकठिकाणी अँब्युलन्स, पोलीस गाड्या, त्याचबरोबर डॉक्टर या सगळ्यांना ज्यांना आपण देव मानतो हे सगळे वारीला आपल्या दिमतीचा हजर होते आणि आत्मीयतेने ज्यांना प्रॉब्लेम होत होते त्यांची चौकशी करून औषधे देत होते. हे का कोणासाठी कशासाठी ते फक्त पांडुरंगालाच माहिती. मित्रांनो, पांडुरंग तर आहेच, पण आपण ज्या दिवशी आपण आपल्यामध्ये व समोरच्यामध्ये पांडुरंग पाहायला लागतो त्या दिवशी खऱ्या अर्थाने आपली वारी पूर्ण झाली असं समजावं. उदय टक्के यांचा report, Buland police times, Mumbai.